लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
सोनलगी येथील श्री सिद्धरामेश्वर देवाच्या यात्रेची भक्तिभावात सांगता. जत तालुक्यातील सोनलगी येथील सिद्ध क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री सिद्धरामेश्वर देवांची वार्षिक यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही भक्तिभाव, श्रद्धा व पारंपरिक उत्साहात मोठ्या जल्लोषात पार पडले. विविध धार्मिक, सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांनी यात्रेला विशेष रंगत आले. मंगळवार दिनांक तेरा जानेवारीपासून मोठ्या भक्तिभावात व पारंपरिक वातावरणात यात्रेला सुरुवात झाली होती. श्री सिद्धरामेश्वर देवांचे जन्मस्थळ म्हणून सोनलगी क्षेत्र प्रसिद्ध असून यात्रेनिमित्त महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यात्रेदरम्यान भोगी सण, मकर संक्रांतीनिमित्त होम अग्नी, विविध धार्मिक विधी, अभिषेक, आरती आदी कार्यक्रम अत्यंत श्रद्धेने पार पडलेत. दिनांक पंधरा जानेवारी रोजी जंगी कुस्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती स्पर्धेला पंचक्रोशीतील कुस्तीगीर व कुस्तीप्रेमींची मोठी उपस्थिती लाभले. तसेच पारंपरिक नंदीध्वज नंदीध्वज मिरवणूक ही यात्रेचे विशेष आकर्षण ठरले. ढोल ताशांच्या गजरात व जयघोषात काढण्यात आलेल्या या मिरवणुकीने परिसर भक्तिमय झाला होता. भाविकांच्या करमणुकीसाठी दिनांक चौदा व पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी कन्नड नाटकांचे आयोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमांना रसिक प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने यात्रेला अधिक रंगत आले. या कार्यक्रमांना युवा नेते संजय तेली, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन होर्तीकर, उमदीचे सरपंच मुत्तू तेली, सोनलगीचे सरपंच अनुसया वनेकर, भैरवनाथ साखर कारखान्याचे कृषी अधिकारी Shivaji Chavan, M D Surgond, doctor Ravindra Hattali आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवले. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा कमिटीचे चेअरमन शिवगोंडा सिद्धाप्पा बिराजदार, धुंडाप्पा कल्लाप्पा पांढरे, अप्पासो सिद्रोंडाव पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल संगप्पा कळ्ळी, हुंचप्पा लक्ष्मण कांबळे यांच्यासह देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत पदाधिकारी, स्वयंसेवक व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. हजारो भाविकांनी श्री सिद्धरामेश्वर देवांचे दर्शन घेऊन नवसपूर्ती केले. धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांच्या उत्साही वातावरणात यात्रेची सांगता झाली.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.